हड. हैया, वर चढा लगेच, दमच नका काढू. बोला, जय बाळू मामा, हॅपी दसरा सर्वांना. कोणी लाईव्हला? काजल ताई बोला. <laughs> हाय हाय, हॅपी दसरा. आणि प्रॉब्लेम सारे विसरा शिवा दादा, माळी दादा आणि किसन दादा. आणि चला पुढे. हॅपी दसरा, हॅपी दसरा सर्वांना. माळी दादा नमस्कार, नमस्कार अक्का, नमस्कार भाऊ. हाय बघा आमचा कसा दसरा आहे मेंढरां मागं. विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण दादासाहेब. हाय शिवदादा, काय झाले? <laughs> आम्हीच आलेत सध्या लय, आम्हालाच लय काम आहे, तुम्ही नका हो आमच्या. फड तुमची मज्जा आहे खुर्चीवर बसायचं, गप्पा ठोकायच्या. तसं आम्हाला इथं काम आहे मरणाचे. नमस्कार माळी दादा. विजयादशमीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. दादासाहेब, दादासाहेब, रुसू नका, रुसू नका. मागचे प्रॉब्लेम विसरून जा आता सगळे. पुढे चला, पुढे चला, पुढे. तिकीट तिकीट, पुढे चला. चला वनिला. शिवादादा नमस्कार. विजयादशमीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. बोला सर्वांनी. हड! तुम्ही मला सगळ्यांनी जास्त सपोर्ट करायला पाहिजे दादा. माझी कशी अवघड परिस्थिती बघा ना बकरांकडं. आहे का दसरा बिसरा दिवाळी काही मला? रोजच दसरा आणि दिवाळी मला. हैया! जमत नाही का मंत्री? तू आला का इकडं? गणपती दादा, जय बाळूमामा. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा किसन दादांकडून. गणपती दादा, हॅप्पी दसरा. मंत्री, वाड्यावर कोण जायचं वाड्यावर? वहिनी साहेब <laughs> नमस्कार, लाईक डन, धन्यवाद दादासाहेब. हैया! आमच्याकडे रोजच दिवाळी आणि रोजच दसरा आहे. बघा ना रानात, बघा या गावतांमधून चालावं लागत आहे असं बघा.
हड. काय चाललंय असं काय ना. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्व युट्यूब फॅमिलीला. धन्यवाद. माळीबंधू नमस्कार दादांकडून. जेवण झालं का सर्वांचं? काय खाल्ले आज दसऱ्यानिमित्ताने? आमच्याकडं आमचा दसरा आधीच झालाय. आमचा लवकरच दसरा असतोय, आज नाही. आज आहे कॅलेंडरप्रमाणे, पण आमच्याकडं आमच्या धनगरी याच्यानुसार आमचा अगोदरच दसरा झालाय. गणपती दादा, <laughs> शिवादादा, किसन दादा नमस्कार. माळीबंधू नमस्कार. ओ शिवादादा, काय झालंय? प्रॉब्लेम काय तुमचा? हाय या शिवादादा, what is your problem? रागावू नका हो, परिस्थितीच तशी आहे आमची रानावनात. नमस्कार हो ताई साहेब, नमस्कार दादा साहेब. अनुज दादा हॅप्पी दसरा. हड हट. Okay bye. हा विजयदशमीचा सण साजरा करूया आणि यशाचे, समृद्धीचे व भरभराटीचे सोने भरभरून लुटूया. दसरा विजयादशमीच्या आपणा सर्व आपल्या कुटुंबास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मंत्री पावसामुळे काय काय शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे ते पाहणी करत आहे. हा ना, आज बघा इथं बसलाय बघा. वाड्यावर जायचं जरा गडबड आहे मागे. ओके दादा, मला बोलायचे नाही, <laughs> माझा मी बोलत आहे ना बाकी लोकांच्या. <laughs> चालतंय चालतंय मग कट्टी. हड, बोला बोला मग. नका बोलू माझ्यासोबत, बाकीच्या लोकांसोबत बोला. मंत्री माळी भाऊ या बघा इकडं आलाय. पिलू मोंटी पण आलाय या बघा. आणि मग पिलूच वाड्यावर आहे बघा. मंत्री तुला पटायला पाहिजे काही, वाडा सोडून इकडं चाललाय उड्या मारीत. माळी भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. बोला फटाफट. बोला बोला. बाळूमामाच्या नावानं चांग बोले. जय बाळूमामा, जय शंकर, नाथ भयंकर जय शंकर. बोला. निर्मला अक्का हाफ मोनो केला. अभिनंदन अभिनंदन. का हाफ मोनो केला? फुल करायचा ना दादा. पण बरं झालं, चला अभिनंदन. मी कालच कोणाच्या तरी लाईव्हला ऐकलं होतं ते. बरं झालं चला. मी हा पण नाही फुलं नाही, आपलं चाललंय तसंच फक्त, बाकी काहीच केलं नाही अजून.
बोला बोला, बाळू मामाच्या नावानं चांग भले. विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वॉच टाइम कमी होत चालला होता हो का? माझा तर होऊन पण आता पुन्हा हे झालं, 4-4,500 तास झाला होता. हॅलो हॅलो, बोला सर्वांनी, सर्वांना हॅप्पी दसरा. बघा आमच्या गावाकडचं वातावरण. <coughs> पांडुरंगा. धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर. शंकराचा अवतार देव राखी तो मेढर. धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर. जय श्रीराम, जय श्रीराम. अरुण दादा, हॅप्पी दसरा. अरुण दादा, झालं का जेवण? पोळ्या खाल्ल्या का नाही? छान छान <laughs> छान छान. <laughs> बघा बघा, पोळ्या खाल्ल्या ताई. अरे वा वा, छान छान पोळ्या खाल्ल्या. मग काय मस्तच. गाया सोडल्या नाही का? शिवदादा, तुम्ही काय खाल्लंय? काय खाल्लंय ते सांगा. फड. तुमचा राग सुद्धा आमच्या शेटवानीचे. मग शेटला सुद्धा लय राग येतोय आमच्या. म्हणजे आमच्या आहोनला सुद्धा लय राग आहे हा. थोडं काय झालं का लाल होते तर आहो लगेच. फड फड. गाय सोडल्यात ताई, मी पण बकरं सोडलेत दादा. हट. सगळ्याच आहोनला लय राग असतोय, बायकांनी राग विकलेला असतोय. हड हाय. बोला. सगळं काही फक्त एक स्त्रीच सहन करू शकते ना, पुरुष मंडळी नाही. हितेश दादा बोला. जय बाळू मामा. हो, गोड गोड बोलायचं ताई माया. अहो, गोड बोलायचं बोलायचं ताई, माया करायची. अहो चालतंय चालतंय दादासाहेब, गोडच बोलतोय. चालूच असतंय थोडंफार.
तसं छान असतोय, राहतोय, पण थोडंफार असं नाही का, थोडं काही होतच असतंय. जिथं भांडण नाही तिथं प्रेमही नसतंय अरुण दादा. ज्या नवरा बायकोंची भांडणं होत नाही ना, त्यांचं प्रेमही नसतंय खरं एकमेकांवर. हा गोड. हितेश दादा बोला. बाळूमामाच्या नावाने चांगली. काय काय अशी मी बघते बरेचसे जोडपे असे आहेत का त्यांचे कधी भांडणच होत नाही. काय माहिती कसं होत नाही, पण प्रपंच नवरा बायको म्हटल्यावर भांडण होणारच. आणि ज्यांची भांडणं होत्यात ना त्यांचंच खरं एकमेकांवर प्रेम असते बरं का. हे ज्यांची भांडणं होत नाही त्यांचं नसतेच प्रेम, असं माझं माझं म्हणणं आहे. तुमचं काय मला माहीत नाही. जेवढे भांडणं होत्यात तेवढं प्रेम जास्त असतंय माणसाचं. हॅलो जयकुमार दादा बोला. हॅप्पी दसरा. हितेश दादा बरोबर आहे. आणि भांडणं झाले का तेवढ्या पुरतं तेवढं, आणि 5 मिनिटात पुन्हा गोडं पण होत्यात. अशा बऱ्याच जोड्या आहे. आणि काही काही अशा जोड्या आहे मी माझ्या डोळ्यांनी बघते प्रत्यक्षात अरुण दादा, ते कधीच एकमेकांसोबत कधीच त्यांचं असं काही होत नाही. अशा बऱ्याच जोड्या आहे इथं पण मी बघते रोजच्या जीवनात माझ्या. काय माहिती मग कसं होते. आणि भांडण झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय मज्जाच नाही. आणि विसरलंय पाहिजे लगेच. आपली नाही भांडणं होणार तर कोणाची होणार मग? प्रपंचात आपण दोघं जणच असतोय ना, बाकीची पण असतात माणसं फॅमिली. प्रत्येक नाही का वेळी कोणी बी नाही का सोबत सोडतं, पण बायको कधी सोबत सोडत नाही. बरोबर आहे. आमची ताई रोज होतात भांडणं, पण कधी गोड असतो कधी भांडण होतात त्याच्यातून. <laughs> आमची मस्त होतात दादा. आमची लय अशी तडकाफडकी नाही होती लई, पण असं असं आता बकरं चारीत असलं ना तरी पण असं माल बिल असला कुठं बकरांनी वदळ बिदळ लावली तरी ते मला ओरडा त्यात, किंवा मी त्यांना म्हणते अहो तुम्ही तिकडून हाना. शक्यतो मी नाही एवढी काही म्हणत, पण ते मी जास्त हाणून पण मला म्हणणार अरे तू तिकडून हाण ना, म्हणजे चिडचिड होतीच राहते ना. लगेच संध्याकाळी गोड होतातच. पण खरं म्हणजे नाही का प्रत्येक कर्तबदार पुरुषामागे एका महिलेचा हात असतोय, तेव्हाच तो पुढं असतोय. एकटं कुणीच काही करू शकत नाही. एकमेकांची साथ असल्याशिवाय कोणच नाही काही करीत. दादा कमेंट गुतल्या काय अरुण दादा? हड जय बाळूमामा. भाऊ माग हात करा भाऊ, ओ भाऊ.
आज इथं तर उद्या तिथं, बिराड आमुच्या पाठीवर. बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर. कांदे कापून झाले का ताऊ? का मी जाऊ कांदे कापायला मग? जाऊ बाई. लाईक डन मालकीन बाई, धन्यवाद ताई. जेवण झालं का? जेवले बाई. जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही काय खाल्लं? पोळ्या? भाऊ, थोड्या खाली झटकवा तिथल्या, उतरवा खाली गडीभर. या काट्या कुट्याचं गावात वर बडतीन ते. तिथं वर जोर काढीत, मग ह्या लगेच त्यांच्या मागं वर येतात. सगळी झटकवा तिथली खाली, गडीभर खाऊ द्या. जेवले जेवले ताई, तुम्ही जेवल्या? कांदे कापायला आहे का? शेटनी फोन केला होता, म्हणजे शेटनी नाही केला, मीच केला होता. गणपती पशी ताईनं उचलला होता. झाल्या तिन्ही सांजा, करून शृंगार ताजा, वाट पाहते मी ग येणारे साजन माझा, वाट पाहते मी ग येणारे साजन माझा. आज माझे साजन येणार आहे संध्याकाळी. शीतलताई, बरोबर आहे का नाही? येतीन 8-9 वाजेपर्यंत. मेंढर मेंढर दुधावानी पांढर, बाळूमामाची मेंढर, बाळूमामाची मेंढर. जेवण झालं का? जेवण झालंय. बोला <laughs> शीतलताई, बोला. कुण्या गावाचं आल पाखरू बसलय डोलात आणि खुद खुद हसतय गालात. कमेंट अडकले का शिवा दादा? कमेंट करा पटकन. अरुण दादा, शीतलताई. <laughs> शिवा दादा, आज दसरा आहे, दसरा. आज हॅप्पी दसरा असं म्हणते मी, आणि तुम्ही रागाने वागताय. अहो, तुमची एवढ्या वेळ लाईव्ह चालू असते शिवदादा, कंटाळा येतो मला. मी म्हणते यांना, मी यांना पण म्हणते कधी कधी, शिवदादाचं तोंड कसं दुखत नाही हो गौरीचे पप्पा? एवढ्या वेळ तुम्ही लाईव्ह घेताय, आम्ही राहिलोय लाईनीला उभी आणि तुमचं काय चाललंय मोर. कुण्या गावात आलं पाखरू बसलय डोलात, कसं कुदू कुदू हसतय गालात. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा जनार्दन दादा. जय बाळूमामा. कसे आहेत दादा तुम्ही? लय दिवसातून आले लाईव्हला.
लाईव्हला आलेल्या सर्व उपस्थितांना विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद दादासाहेब. जय बाळू मामा. रामकृष्ण हरी. आम्ही कवर नंबरला उभं राहायचं. सगळ्यांनी पुढं चॅनल मोनो केलेत, वहिनी राहिली माग मेंढरा हानीत. हड छो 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 हैया. बोला बोला, पटापट बोला आणि छान छान बोला. लाईक पण करा, कमेंट्स पण करा. मुंबईचे दादा आहेत वाटतं. मुंबईचे दादा, हॅप्पी दसरा मुंबईचे दादा. हड खंडोबाच्या नावाने चांगले. हड हट छो छो छो. नाही अजून येते का? नाही झाले कांदे कापून? जोडीने येतो ना मग आज शेट आल्यावर दोघं येतो जोडीने कांदे कापू लागाय. त्यांना पिकअप सोडवायला आल्यावर म्हणावं कांदे कापायला या निर्मला घेऊन. हड दोघं जोडीने येतो. हड दिल दिया है जान भी देंगे. <laughs> हिंदी गाणी नाही येत मला दादा. मला गवळणी, अंग, काकडा, हरिपाठ, भजन, कीर्तन, मराठी गाणी. कुठे आले आहे? गणपती पशी होते. कोणता गणपती भाऊ? जेजुरी पशी? मोरगावचा गणपती तिथं आले. या वडापाव खायला आहे का? येणार येणार. नमस्कार वहिनी, नमस्कार. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. वडापाव खायला या सुनीता ताई, शिवादादा, शीतलताई, अरुणदादा. हो का इथं हॉटेल आहे, तिथं चालतोय बकरं मस्त. या बघा, दोन वडापाव आणले भाऊनी, खायचे आता. खा मस्त गरम गरम मरू द्या. लोक गेले दियावाला मज्जा करतात, आपण इथंच बकर. निसर्ग राजा एक सांगतो, गुपित लपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. अरुण दादा या ना वडापाव खायला. दोन वडापाव खाणार आहे आता. मिरची पडली माझी.
जनावरांची सेवा हीच ईश्वर सेवा, बरोबर आहे ना? काय करणार आहे? जर आपण देवाला जाऊन जर आपली 100 जित्राबा मागं उपाशी राहत असेल तर जेव्हा देवाला जाऊन उपयोग नाही माणसाचा. आपण जर कुठं फिरायला गेलो, आपल्यामुळे जर मागचे 100 जित्राबा उपाशी राहत असतील तर तेवढ्यांचा तळतळ ते आपल्या फिरण्यामागं असतो. त्यामुळे मी शक्यतो नाहीच जात कुठं. या वडापाव खायला असंच खावा लागत रानात, थांबून बसून खाऊ शकत नाही मी आता. हो का, इथं हॉटेल आहे स्वयंभू मोरया, पण तिथं जाऊन बसून सुद्धा वडापाव खाऊ शकत नाही. खावा ताई, आम्ही पोळी भजी खाल्ली, कुरडई खाल्ली. हो का दादा? आमचा दसरा आधीच होता दादा. मी आज कारल्याची भाजी आणि भाकर खाल्ली. मला तर बिलकुल आवडत नाही दादा ताई फिरायला जायचं आणि मेंढरं उपाशी ठेवायची. माझ्या बुद्धीलाच नाही पटत ते. मी उपाशी राहते पण मेंढरांना उपाशी नाही ठेवीत. उपास सुटला नाही ताई? उपास सुटला नाही का? रामकृष्ण हरी. उपास कस काय सुटला नाही ताई? आमच्याकडं आज दसरा आहे, उपास सुटला ना आमच्याकडं. मग आज गुरुवार आहे का ताई? मी तर देवाला जात नाही, इथूनच नमस्कार करतो शेतातून मी पण. मग आज काय गुरुवार सुटला हे, मग आज काय ताई? तांदुळाची, हा हा. हाय रिया हॅट. मी सुद्धा नाही जात दादा हो. जसं माझं लग्न झालंय आता 12 वर्ष झालीत माझ्या लग्नाला. तब्येत बरी नाही. काय झालं हो? तुम्हाला म्हणलं होतं आराम करा, सारखं मशनी हो. लग्न झाल्यापासून कुठंच देवाला नाही गेले दादा, कुठंच. लग्नाच्या अगोदर गेले फादर बरोबर, लग्न झाल्यापासून कुठंच देवाला नाही. आवत जात्यात कुठं पण. हा, मला माहित होतं खिचडी खाऊ शकत नाही मी, त्यामुळेच उठता बसता धरला होता. आपल्याला सहन होत नाही ना, मी नव्हता धरला, उठता बसताच धरला होता. बोला सर्वांनी, मी खाते वडापाव ताई. बोला अरुण दादा. हुडा एक खाला, एक बाकी आहे अजून.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या वहिनीला. हाय रिया, मी आलो ताई, या मग वडापाव खायला. नाही दिसली ताई, हाईड झाली तुमची कमेंट. परत करा निम्मी निम्मी. कधी कधी एखादी कमेंटच, माझी कमेंट दिसली नाही का गं? नाही दिसली ताऊ. या ना येऊ दिवस वडापाव खायला इथं. हाय रिया, लांब तर नाही जाऊ शकत दादा, कोण वडापाव खायचे ना इथं स्वयंभू मोरया आहे. मला एक वडापाव, मी काही होणार नाही. <laughs> इथं हॉटेल आहे मग. नमस्कार ताई, नमस्कार. दादा, मला दोन वडापाव लागत्या, दोन. काय चाललंय मामी तुमचं? वडापाव खायचं काम चाललंय बाळा. इथं स्वयंभू मोरया हॉटेल आहे बघा. बाबांनी वडापाव आणले होते चार, बाबाला दोन दिले, मी दोन घेतले. सुनीता ताई नमस्कार. मी काय खाल्ले? मी काल खाल्ले. जेवल्या नव्हत्या का मामी? जेवले होते बाळा, पण हॉटेल पशी आल्यावर या ते द्या ना वडापावचं. हा माग. हा जाऊ ना. पप्पू दादा कुठे आहेत? ते पण आहेत ना, जरा देवाधर्माचं काम चाललंय. बाबा खूप जीव लावतात. <laughs> सूनच तशी लाडकी आहे. दशहरे की आपको और आपके परिवार को हार्दिक बधाई. धन्यवाद डॉन. जेवले होते मामी. गरम गरम वडापाव खायला मजा येते <laughs> लई. या ना तुम्ही खायला बाळा. दोन आणले होते, चार आणले होते बाबांनी. हिथं आलं का बाबा आणि त्यातच आता 2 दिवसापूर्वी इथं आलं, तेव्हा पण आणले होते. साजन निघाले की नाही? निघाले ना साजन. संध्याकाळी दमल्यामुळे वाड्या येतात का नाही माहीत नाही साजन, पण निघालीत. डॉन दादा नमस्कार. 15 नंबर लाईक डन केले, धन्यवाद. सांगा, भिडवाडीमधून नटून नव्या साडीमध्ये नागपूरच्या गाडीमध्ये आता निघाली मी, आपल्या पाठी पाठी येईल सारा गाव गसजनी. याच वर्षी तुला दीक्षाभूमी. मी पण सकाळीच खाल्लाय वडापाव. कोणी आणलं होतं? धम्मक चक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. कोणी आणले होते वडापाव ताऊ? कोण आलं?
ताई या बरं का आमच्या दसऱ्याला, ते यात्रेला, जत्रेला. तिखट लागले बाबा. टेस्टी गरम कुठे आहे हॉटेल? मला दाखव बरं. काय दाखविते, थांबा बा का एक मिनिट. बकरा मागू लय अवघड आहे बाया, बसून सुद्धा खाता येत नाही. हाय रिया, एकच मिनिट. होड हट हो हो हो. खाली मिरची पण. तुम्हाला माहिती होईल ते हॉटेल. इथं जरा असं शिळी असं. होड. बाबा पण इथंच आहे बाळा. लाईव्ह चालू आहे. हे बघ हॉटेल मामादा.
माहिती माहिती कुठे दिसत?
त्यांच्या कमेंट दिसतात फक्त आपल्याला.
नाही, मग नाही, मला वाटलं की ते बाळ आहे.
नाही, बाळ नाही. <laughs> मामाला वाटलं बाळ आहे. बघितले का? तर तुम्ही यांना ओळखीत अशान. या बघा, मामा आहे गायकर मामा. हो का, हे हॉटेल आहे स्वयंभू मोर्या. ते असतात समोरचे माणसं असतात. होड होड. वा वा. <laughs> कोण आहे गाड्या? <laughs> ताई आहे का कोण आहे? हड हट. मग तुम्ही एवढी मज्जा केली तिकडे फिरायला, हा? आणि आम्ही इथं दोन वडापाव खाऊ शकत नाही का गावऱ्या? हो भाऊजी, मजा आहे का? हा आहे, प्यावरून जात. बाबा गेले पाणी प्यायला बाळा. हा खूप बघ तिकडून आहेत. लय मज्जा. हा ते बाबा पाणी प्यायला. मग आता तुम्ही किती 2-3 दिवस झालेत ना गेले फिरायला. आम्ही तर इथं बकरा हाणून दोन वडापाव खाऊ शकत नाही का गौरिया?
तुम्ही आता काय काय खाला असन? वरून 5 दिवस बकरं वळायचे चुकले तुम्हाला. शीतलताई बघा आले, CCTV कॅमेरे आले. हॉटेलवाले मामा पण मामी तुमच्या ओळखीचे आहेत का? अहो मामा बाळा, आम्ही त्यांच्यातच लहानचे मोठे झालोय. होय, त्यांची पोरण मी आम्ही एकत्रच होतो ना. ती गेली आता बाबा घरी. हो.